नमस्कार मित्रांनो, पारू 15 एप्रिल प्रोममध्ये आईल्या पारूला बोलते, श्रीकांत तिला समजावतो आणि म्हणतो, आईल्या तू वेगळीच दिशा दाखवते. आईल्या म्हणते, श्रीकांत असं काहीच नाही आहे. तो म्हणतो, तुला काय वाटतं, मला कळत नाही? ती म्हणते, श्रीकांत मला प्रीतमची नाही काळजी वाटत, तो सेटल आहे, पण आदित्याची खूप काळजी वाटते, त्याच्या हातून काही चुकीचं घडलं तर? श्रीकांत म्हणतो, आईल्या असं काही होणार नाही, तू काळजी नको करू. आता आईल्या काहीच बोलत नाही. हे बघून दामिनीचा खूप जळफळाट होतो. ती काय शांत बसत नाही. पारू गार्डनमध्ये असते. ती तावातावाने जाते आणि पारूला ओढत म्हणते, ए पारू, लवकरात लवकर मी तुला ह्या घरातून हकलून नाही लावलं ना, नाव नाही लावणार दामिनी. पण यावेळेस मात्र पारू अजिबात घाबरत नाही. दामिनीकडं स्माईल करून ॲटिट्यूडमध्ये बघत असते. दामिनी मनात म्हणते, पहिले तरी घाबरायची, पण आता तर हिला काहीच फरक पडत नाही. नक्की काय चाललं हिचं? आदित्य कुर्ता घालतो आणि त्याचं बटन त्याच्या हातात येतं. तो बघत म्हणतो, अरे यार. हसून म्हणतो पारू. तो आता किचनमध्ये जातो. पारू काम करत असते. तो आता जातो आणि कुर्त्याला बटन लावायला सांगतो. ती आता लावायला लागते. त्या नादात ती आदित्यच्या जरा जास्तच जवळ जाते. तेवढ्यात दामिनी बघते आणि डोळे मोठे होतात. ती मनात म्हणते, अरे वा, हा तर मोठा चान्स आहे, सोडायला नाही पाहिजे दामिनी. ती पळतच आयल्याकडे जाते आणि म्हणते, वहिनी चला पटकन, चला पटकन. आईला घाबरून म्हणते, दामिनी काय झालं? प्रिया म्हणते, दामिनी काकू सांगा ना. आदित्यला मात्र खूप मजा वाटते. तो हसून पारूकडे बघत असतो. पारू अगदी शार्प बटन लावते, याचं आदित्यला खूप कौतुक वाटतं. दामिनी म्हणत असते, वहिनी चला ना पटकन. आदित्य पारूला चिडवत म्हणतो, ती संजना असती ना डोळ्यावाली, ती असती ना, तिने खूपच छान लावून दिलं असतं. आता नेहमीप्रमाणे पारूला खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.